आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या आदिवासी बहुल भागात बहुधा कायमच कॉपी केंद्र असल्याचे चर्चेत असलेले विविध परीक्षा केंद्र हे वादाचे कारण ठरत असतात. या सर्व गोष्टींना फाटा देत यावर्षी मुल्हेर सारख्या आदिवासी भागात यावर्षी कॉपीमुक्त अभियान परिपूर्ण यशस्वी व्हावे यासाठी परिपूर्ण प्रयत्न केले जात आहे. या विद्यालयात जाखोड, अंतापूर, मोहंगळी, भिलवाड, माळीवाडे, मुल्हेर इत्यादी विद्यालयातून विद्यार्थी येथे परीक्षा देण्यासाठी येत आहेत. या परीक्षा केंद्राचा केंद्र क्रमांक पंधराशे अकरा असून एकूण विद्यार्थी तीनशे पंचेचाळीस असून यांच्यासाठी एकूण चौदा वर्गखोल्यांची व्यवस्था केलेली आहे. यासाठी परीक्षक म्हणून सोळा शिक्षकांची नेमणूक केली आहे. यासाठी केंद्र अध्यक्ष म्हणून ए एल नंदन व डी व्ही जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा होत आहे. तसेच विशेष कॉपीमुक्त अभियान यशस्वी व्हावे यासाठी दक्षता समिती निर्माण केली आहे. यात सरपंच निंबा भानसे, उपसरपंच योगेश सोनवणे, शरद गांगुर्डे, रामचंद खरे, काशीनाथ गवळी, माळीवाडी सरपंच ताता चौरे इत्यादींचा समावेश करण्यात आला आहे. तसेच विद्यालयाचे संचालक अनिल पंडित हे पूर्ण वेळ लक्ष ठेवून आहेत. केंद्राला वेळोवेळी सटाणा पंचायत समिती येथील वरिष्ठ कर्मचारी भरारी पथकाच्या माध्यमातून भेट देत आहेत व दोषींवरती कारवाई सुद्धा केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे मुल्हेर दूरक्षेत्र विभाग यांचे पोलीस कर्मचारी येथे तैनात करण्यात आले आहेत. विद्यालयात विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी व्हावी यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र मुल्हेर यांचे आशा सेविका येथे आपली सेवा देत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
अ, जनता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय मुल्हेर, परीक्षा केंद्र क्रमांक पंधरा अकरा. या विद्यालयात एकूण सहा विद्यालयांचे विद्यार्थी प्रविष्ट आहेत. आज अ, केंद्रावर तीनशे पंचेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट असून आठ अ, साठ विद्यार्थी गैरहजर आहेत. उपस्थित तीनशे अडतीस विद्यार्थी आहेत. अ, ऐनवेळेस कोणताही विद्यार्थी प्रवेश नाही, दिव्यांग कोणीही नाही. अ, म्हणजे अ, सुद्धा इथं उपस्थित आहे. पोलीस कर्मचारी तैनात आहेत. पैकी अ, बागलाण पंचायत समितीचे कृषी अधिकारी, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख यांची भेट झालेली आहे.
दुसरे असतं तर थोडं अवघड होतं ना.